आझाद नगरमध्ये दहा वर्षांपासून रखडलेले विद्युत काम अखेर मार्गी, सामाजिक कार्यकर्ते अर्शद शेख यांचा पुढाकार. शहरातील आझादनगर व मारुती मंदिर चौक येथील विद्युत खांबावरील तारांचे काम गेल्या दहा वर्षांपासून रखडलेले होते. यामुळे परिसरात वारंवार वीज पुरवठा खंडित होणे आणि धोकादायक स्थिती निर्माण होणे अशा समस्यांना नागरिकांना सामोरे जावे लागत होते. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी परिसरातील त्रस्त नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते अर्शद शेख यांच्याकडे धाव घेतली आणि हे काम मार्गी लावण्याची विनंती केली. नागरिकांच्या विनंतीला मान देत अर्शद शेख यांनी विद्युत विभागाकडे सातत्याने पाठपुरावा केला. विद्युत विभागाचे अधिकारी रावटे यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम अखेर पूर्ण करण्यात आले. गेल्या कित्येक वर्षांपासून खांबावरील उघड्या वायरिंगमुळे नागरिकांना जो नाहक त्रास सहन करावा लागत होता, त्यातून आता त्यांची सुटका झाली आहे. हे काम पूर्ण झाल्यामुळे परिसरातील रहिवाशांनी समाधान व्यक्त केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
क्रमांक बारा, मारुती मंदिर चौक, आझादनगर या रोडवरील स्ट्रीट लाईनचं काम गेली दहा वर्षापासून कोणीही करत नव्हतं, परंतु हर्षदभाई यांच्या सहकार्याने, रावटे साहेब यांच्या सहकार्याने, एम एस सी बोर्ड स्टाफच्या वतीने हे दहा वर्षाचे पेंडिंग काम त्यांच्या सहकार्याने झालं. त्याबद्दल एम एस सी बोर्ड, भावेनगर चौक, हर्षदभाई, हर्षद शेख यां- यांचं व स- जमलेल्या सगळ्या मंडळांचा आभार मानतो आणि असंच काम यांना करण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी यांना निवडणूकमध्ये बहुमताने विजय करा हे आम-
नंबर चौदह, मेरा नाम अरशद शेख, मैं वार्ड नंबर चौदह में खड़ा हूँ। वार्ड नंबर चौदह में हनुमान मंदिर के पास में खड़ा हूँ मैं। हनुमान मंदिर में ये जो वायर का काम था, कई दस साल से पेंडिंग पड़ा हुआ था। आज मेरे को यहाँ के लोगों ने कंप्लेंट किया था। मैंने आगे पाठपुरावा एम एस सी बी ऑफिस में रावटे साहब को बोला। रावटे साहब ने मेरा काम करवाया है। मैं रावटे साहब का तहे दिल से शुक्रगुजार करता हूँ और ये एम एस सी बी वालों कर्मचारी का भी मैं शुक्रगुजार और अभिनंदन करता हूँ।